शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एक कापूस पिकामध्ये जी विकृती येते टू फोर डी तणनाशकामुळे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. आज आपण एका शेतामध्ये आलो होतो, तर त्या आपण स्क्रीनवर बघू शकता कापूस पिकामध्ये अशा प्रकारचे सिम्पटम येतात ज्यामध्ये पानाचे जे पानं लांबट होतात किंवा पानाचे शिरा लांबट होतात आणि पान एकदम असं कडक झाल्यासारखं आपल्याला दिसून येतं. आणि हा प्रामुख्यानं ही जी समस्या आहे तर ही समस्या प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात येते. ज्या भागात ऊसा ऊस किंवा मका पिकाची लागवड होते त्या भागामध्ये हे जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतं. तर या पिका या कापूस पिकामध्ये काय होतं की टू टू फोर डीला खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळं शेजारच्या क्षेत्रामध्ये किंवा इतर शेजारी किंवा कोणत्याही एक किलोमीटरच्या किंवा पाचशे मीटरच्या भागामध्ये जरी फवारणी केली तरी जर हवा खूप असेल तर त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर प्रॉब्लेम झालेला दिसून येतो. किंवा एखाद्या ऊसाच्या शेतातलं पाणी जर प याच्यामध्ये गेलं तरी त्याचा प्रॉब्लेम झालेला दिसून येतो. तर आपण एका शेतावरती आलो होतो तर आपण बघू शकतो या शेतामध्ये काही झाडं आपल्याला टू फोर डीच्या तणनाशकामुळं विकृती झालेली दिसत आहेत. परंतु आपण शेतकऱ्याला जर विचारलं तर तो शेतकरी म्हणतो की मी कुठल्याही प्रकारचं टू फोर डी तणनाशक या ठिकाणी वापरलेलं नाहीये किंवा शेजाऱ्यांना सुद्धा फवारलेलं नाहीये किंवा ऊसामध्ये मागच्या सीझनमध्ये सुद्धा मारलेलं नाही किंवा अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. परंतु हे कशामुळे झालं? परंतु याचं जे उत्तर आहे तर ते ते टू फोर डीमुळेच झालेलं आहे. परंतु त्यासाठी आपण विचारणा केली तर आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याच वेळा काय होतं की मागच्या वर्षी पण आम्ही अनुभव बघितले की बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात की ऊसामध्ये फवारलेलं असतं आणि त्यानंतर पाणी दिलेलं असतं की बऱ्याच वेळा त्या शेतातलं पाणी कापसाच्या शेतामध्ये येऊ शकतं, हा एक कारण असू शकतं. त्यानंतर जो आपण फवारणीचा पंप वा, वा, वापरतो फवारणीसाठी स्प्रे पंप, तो जर मागच्या काही दिवसापूर्वी टू फोर डी वगैरे फवारलेला असेल आणि न धुता वापरला, काही वेळेस चांगला न धुतल्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो. तर शक्यतो फवारणीचा पंप धुवून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा जो प्रॉब्लेम आहे तर तो ऊसामध्ये बऱ्यापैकी डुक्कर वगैरे जे प्राणी असतात, कुत्रे वगैरे हे फिरत असतात आणि तेच जर प्राणी डुक्कर किंवा इतर प्राणी जे आहे ते ऊसाच्या पिकामधून आपल्या कापूस पिकामध्ये आले किंवा ऊसामध्ये ते बऱ्यापैकी लोळत असतात आणि तिथून ते आपल्या इकडे आल्यानंतर काय होतं त्यांच्या अंगाला सुद्धा ते टू फोर डीचे अवशेष लागलेले असतात आणि ते आपल्या कापूस पिकामधून जरी गेले तरी त्या ठिकाणी आपल्याला टू फोर डीचा परिणाम झालेला दिसून येतो. असे अनेक कारणं त्यामध्ये असतात. बऱ्याच वेळा काय होतं की टू फोर डी व्यतिरिक्त तत्समचे तणनाशक आहे टू फोर डी सारखे, त्यांचा सुद्धा त्यावरती परिणाम होतो. अशा अनेक कारणामुळं मग आपल्या कापूस पिकामध्ये आपल्याला जाणवतं की टू फोर डीचा परिणाम आहे. परंतु शेतकरी बऱ्याच वेळा काय म्हणतो की मी कुठल्याही प्रकारचं तणनाशक फवारलेलं नाही किंवा अशा बऱ्याच गोष्टी, तरी का त्या गोष्टी झाल्या, तर याचे कारण हे असे असे असू शकतात. तर सुरुवातीला आपण जाणून घेतलं की ते कशामुळे होऊ शकतं. त्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की ह्या गोष्टीवर नियंत्रण कसं करायचं, की झाल्यानंतर नेमकं काय करायचं, तर त्या अनुषंगानं आपण काय केलं पाहिजे की सर्वप्रथम आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये जर टू फोर डीमुळे तसं झालं, टू फोर डी तणनाशकामुळे जर आपल्याला विकृती तयार झाली तर त्यामध्ये काय होतं की पानं लांबट होतात. तर ते जे लांबट झालेले पानं आहे सर्वप्रथम तोडून घ्यायचे, शेंडे किंवा पानं जे असतील ते तोडून टाकायचे. कारण काय, याचं मागचं कारण काय आहे की ते टू फोर डी जे तणनाशक आहे ते त्या पानामध्ये साठवलेलं जातं, म्हणजे ते तणनाशकाचे अवशेष जे असतात ते त्या पानामध्ये साठवले जातात आणि ज्यावेळेस नवीन शेंडा येतो त्या नवीन शेंड्यामध्ये ते ट्रान्सलोकेट होऊन नवीन शेंडा पण तसाच होतो. जर आपण पानं तोडली तर काय होतं की त्या पानामधलं जे स्टोअर आहे ते त्या ठिकाणी संपून जातं आणि झाडाचे इतर जे पानं चांगले आहे ते ठेवायचे. जे असे जे पानं झालेले आता आपण इथं बघू शकता, हे हा शेंडा पण आहे. तर ह्या अशा प्रकारचे जे पानं आहे तर हे आपण बघू शकता यामध्ये असं झालेलं आहे. तर ह्या हे लांबट झालेले पानं आपण असे तोडून टाकायचे. तोडून टाकलेले पानं आपण वा शेताच्या बाहेर टाकायचे, शेतात टाकायचे नाही, कारण काय होतं की त्याचे परत अवशेष आपल्या शेतामध्ये जातात. तर अशा प्रकारे जर आपण केलं, सर्वप्रथम असं करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे, आपल्याला पाळी देणं गरजेचं आहे. लगेच काय करायचं, शेतामध्ये एक पाळी देऊन घ्यायची, म्हणजे कोळप्याची किंवा इंटरकल्चरिंग ऑपरेशन जे असेल ते आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपण त्या पिकाला, त्या आपल्या कापूस पिकाला ताकद देणं गरजेचं आहे झाडाला. म्हणजे त्यावर काय आहे, टू फोर डी हे ग्रोथ रिटार्डंट म्हणून काम करत असतं. कुठलंही तणनाशक जे असतं ते ग्रोथ रिटार्डंट म्हणून काम करत असतं, म्हणजे ते P G R growth plant growth retardant म्हणजेच हर्बिसाइडचा जे जो रोल असतो तो एकच रोल असतो. जर जास्त कॉन्सन्ट्रेशनमध्ये वापरलं तर ते त्या ठिकाणी गवत किंवा प्ल प्लांट वाळतं, परंतु कमी कॉन्सन्ट्रेशनमध्ये वापरलं तर त्या ठिकाणी व झाडाची वाढ थांबते. तर झाडाची वाढ थांबली म्हणजे काय होतं की त्या ठिकाणी सर्व गोष्टी फिजिओलॉजिकल ज्या बॅलन्स आहे झाडाचा तो डिस्टर्ब होतो आणि त्यामध्ये वाढीवर सुद्धा परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की एक पाळी द्यायची आणि त्याच्यानंतर झाडाला ताकद देण्यासाठी आपल्याला डी ए पी आणि युरिया किंवा डी ए पी किंवा दहा युरिया किंवा युरिया आणि दहा सव्वीस सव्वीस यापैकी कुठलंही एक युरियासोबत दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी असं खत आपण झाडाला देणं गरजेचं आहे. कारण त्यांना काय होतं की झाडाला ताकद मिळते आणि लवकरात लवकर न्यूट्रिएंट अवेलेबल होऊन आपल्या झाडाची वाढ त्या ठिकाणी झाड सस्टेन करतं. तर हे एक दोन नंबरचं काम आपल्याला करायचं आहे. पहिले आपल्याला काय करायचं, शेंडे खोडून टाकायचे, पानं खोडून टाकायचे, त्यानंतर आपल्याला पाळी द्यायची आणि खत द्यायचं. ह्या दोन तीन गोष्टी झाल्या की त्याच्यानंतर आपण एक फवारणी आपण त्याच्यासाठी घेऊ शकतो की त्या अनुषंगानं आपल्याला ते झाड सुधरवता येईल. त्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत की आपल्याला काही रेडी मटेरियल सुद्धा मार्केटमध्ये मिळतं, काही ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपण करू शकतो. त्यामध्ये आपण युरिया एकोणावीस एकोणावीस आणि एखादा अमिनो ॲसिड अशी फवारणी करू शकता. तर एकोणावीस एकोणावीस आपण शंभर ग्रॅम घ्यायचं, युरिया पन्नास ग्रॅम घ्यायचा आणि अमिनो ॲसिड जे की अमिनो ॲसिड म्हणजे अमिनो ॲसिड असलेलं किंवा मग सायटोकायनिन बेस्ड एखादं टॉनिक म्हणजे की इसाबियन असेल किंवा बायोविटा एक्स असेल किंवा पोषक सुपर असेल असे मार्केटमध्ये आपल्याला मिळतात. इतरही आपण घेऊ शकता, इतर कंपन्यांचे जे अमिनो ॲसिड आहेत ते असं कॉम्बिनेशन करून आपण त्यावरती फवारणी करू शकता. प्रतिपंपाचं हे प्रमाणे. त्या व्यतिरिक्त आपण कॅल्शियम नायट्रेटचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करू शकता. कॅल्शियम नायट्रेट सुद्धा नायट्रेट फॉर्ममध्ये त्यामध्ये नायट्रोजन असल्यानं झाडाला लवकर उपलब्ध होतो, त्यासुद्धा आपण त्याचा जर वापर केला तर त्याचा सुद्धा वापर करू शकता. युरिया व्यतिरिक्त आपण त्याचा वापर करू शकता. याच्या व्यतिरिक्त आपण दोन टक्के युरिया किंवा दोन टक्के डी ए पीची साधी जरी फवारणी केली तरी त्याच्यावर आपल्याला नियंत्रण आणता येतं. या दोन फवारण्या आपल्याला काय करायचं आहे की दोन फवारण्या करायच्या आहे एकामागं एक. म्हणजे सुरुवातीला आपण जर एकोणावीस एकोणावीस शंभर ग्रॅम युरिया पन्नास ग्रॅम आणि अमिनो ॲसिड तीस एम एल किंवा एम एल असं जर घेतलं तर आणखी पाच सहा दिवसांनी आपल्याला दोन टक्के युरिया किंवा दोन टक्के डी ए पीची त्या ठिकाणी फवारणी करायची किंवा दोन टक्के युरिया दोन टक्के डी ए पीच्या अगोदर केल्यानंतर पाच सहा दिवसांना एकोणीस एकोणावीस आणि युरिया आणि अमिनो ॲसिड अशी फवारणी करायची. असं जर आपण केलं तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला त्याचं नियंत्रण आणता येतं. त्याच्यानंतर परत एकदा जर आपल्याला कुठं कुठं तसे झाडं दिसले तर ते झाडाचे परत ते जे पानं खराब आहे ते पानं आपल्याला तोडायचे. अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं तर नक्कीच तो प्लॉट सुधारतो. परंतु जर आपण झाडाचे पानं जर खोडले नाही, जरी आपण फवारणी केली परंतु ते जे पानं जे खोडले नाही ते शेवटपर्यंत पानं तसेच राहतात. ते जे पंच्याहत्तर पन्नास टक्के पानं सुधारतात परंतु पन्नास टक्के पानं तसेच राहतात. फक्त याच्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो पानं खोडणं गरजेचं आहे. पानं जर खोडले तर ते टू फोर डीचे जे अवशेष आहेत ते त्या ठिकाणून आपण काढून टाकतो आणि मग झाडामध्ये दुसरे जे नवीन पानं आहे ते चांगले येतात. ह्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी अशा जर आपण गोष्टी केल्या तर आपल्याला नक्कीच त्या टू फोर डीच्या तणनाशकामुळे जी विकृती होणारी आहे ती टाळता येते. आणि यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे तर बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांमध्ये भांडणं सुद्धा होतात की माझ्या शेजाऱ्यांनी टू फोर डी फवारल्यामुळे माझा कापूस खराब झाला किंवा असं होतं तसं होतं. तर याच्यामध्ये आपण बघितलं सुरुवातीला जे कारणं बघितले आपण की पाणी वाहून आल्यानं किंवा डुक्कर आल्यानं किंवा स्प्रे उडल्यानं अशा अनेक कारणामुळं होऊ शकतात. तर या गोष्टी टाळताना काय करायचं की टू फोर डीचा वापर शक्यतो आपल्या भागामध्ये जर कपाशीची लागवड होत असेल तर टू फोर डीचा वापर त्या भागामध्ये टाळणं गरजेचं आहे. आपण त्या ठिकाणी इतर तणनाशकाचा वापर सुद्धा ऊसामध्ये करू शकता. टू फोर डीमुळे काय होतं की बऱ्याच वेळा यावर्षी जरी आपण टू फोर डी वापरली तर पुढ-, पुढील वर्षी त्या शेतामध्ये कपाशीला त्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे काय करायचं की टू फोर डीचा वापर करताना थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. वारं नसताना सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस फवारणी करायची किंवा जे पाणी देतो आपण तर ते दुसऱ्याच्या शेतात जाणार नाही याची काळजी घ्यायची. अशा गोष्टीची आपण काळजी घेतली तर आपल्याला त्यावरती नियोजन करता येतं. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.